नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, तुम्ही आम्ही किंवा एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने, निमशासकीय शिपायाने, अधिकाऱ्याने जर का चार दोन रुपयांचा अपहार केला किंवा चुकून आपल्या हातून जर का कोणाची आर्थिक फसवणूक झाली तर आपल्यासहित आपल्या कुटुंबाचे सुद्धा सालटे काढायला पोलीस काका म्हणजे खाकी वर्दीतले मामा हे मागे पुढे पाहत नाही. पण आपल्याच जागेवर जर का Suresh kute यांच्यासारखा एखादा बडा मासा जर का हाती लागला तर मग हेच पोलीस काका किंवा खाकी वर्दीतले मामा हे त्यांना कायद्याच्या वेगवेगळ्या पळवाटा शिकवतात, त्या दाखवतात, कारण त्याच्या बदल्यात दाम पाणी मोजलं गेलेलं असतं. असाच काहीसा प्रकार Suresh kute यांच्या बाबतीत बीड पोलीस दलानं केला असावा का, अशी आता चर्चा सुरू झाली. कारण ज्ञानराधा पतसंस्थेच्या माध्यमातून हजारो ठेवीदारांच्या शेकडो कोटी रुपयांच्या ठेवीवर दिवसा ढवळ्या दरोडा टाकणाऱ्या आणि गेल्या आठ महिन्यापासून केवळ विनंती, अर्ज आणि फेसबुकवर लाईव्ह करून लोकांना वेड्यात काढणाऱ्या Suresh kute यांच्यावर पोलिसांनी सुमोटू कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. अगदी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या परिसरात आमरण उपोषण आंदोलनं देखील झाली, पण ना जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घातलं ना पोलीस अधीक्षकांनी. खरं तर एका संस्थेच्या माध्यमातून नव्वद हजार ठेवीदारांचा म्हणजेच नव्वद हजार लोकांचा संसार जर का उघड्यावर येणार असेल किंवा त्यामुळे जर का नव्वद हजार लोक हे देशोधडीला लागणार असतील तर I A S असो की I P S असो, या अधिकाऱ्यांनी तातडीनं स्वतःहून दखल घेतली पाहिजे. पण काय झालेलं आहे, गेंड्याची कातडी पांघरलेले प्रशासन, मग ते पोलीस असोत की महसूल प्रशासन, हे Suresh kute यांच्यासारख्या बड्या धेंडांच्या पाठीशी उभे राहतात आणि मग कुटे हे लोकांना वेड्यात काढतात. गेल्या आठ महिन्यापूर्वी कुटे यांच्या तिरुमला आणि the Kute group या प्रतिष्ठानवर इन्कम टॅक्सची रेड पडली. त्यांनी तिथं काय कुटाने केली असतील, त्यांनी तिथं काय काशी करायची ते केली असेल, काय घपले केले असतील, त्यांचे त्यांना माहिती. पण त्याचा थेट परिणाम हा हजारो ठेवीदारांनी ज्ञानराधामध्ये ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत, आपल्या हक्काचे, कष्टाचे, घामाचे जे पैसे ठेवलेले आहेत, अनेक म्हणजे शेकडो हजारो ठेवीदार असे आहेत ज्यांनी रिटायरमेंट नंतरचं आपलं जे काही जमापुंजी होती ना ती सगळी त्या ठिकाणी ठेवली. अनेकांच्या मुला मुलींची लग्न मोडली, अनेकांना औषधोपचाराविना आपल्या आप्तस्वकीयांना गमवावं लागलं. मात्र एवढं होऊनही Suresh kute यांना घाम फुटला नाही. Suresh kute, त्यांच्या पत्नी Archana kute असोत किंवा यशवंत कुलकर्णी नावाचे ज्ञानराधाचे व्हाईस चेअरमन असोत, हे लोकांसमोर यायलाच तयार नव्हते. आंदोलनं सुरू झाली, लोकांमधून आक्रोश सुरू झाल्यानंतर त्यांनी फेसबुकवर येऊन लोकांना सांगितलं, जुजबी कारणं दिली, पण तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत आज आठ नऊ महिन्याचा काळ लोटला तरी देखील अद्यापपर्यंत Suresh kute यांच्याकडून पैशाची ऍडजस्टमेंट झालेली नाही. त्यांना कोणत्या फॉरेन बँका पैसे देणार आहेत, ते पैसे ते ज्ञानराधामध्ये कसे वळवणार आहेत, त्यावर काय काय कुटाणे करणार आहेत, याच्याशी सर्वसामान्य ठेवीदाराला देणं घेणं नाही. मात्र हा सर्वसामान्य ठेवीदार जर का पोलिसांकडे गेला तर पोलीस अधीक्षक यांचे आम्हाला गुन्हा दाखल करू नका असे आदेश आहेत असं ठाणे प्रभारी किंवा ठाणे प्रमुख म्हणतात आणि बिचाऱ्या ठेवीदारांना त्याचेच पैसे अडकलेले असताना तोच आरोपी असल्याप्रमाणे वागणूक देऊन पोलीस हकालपट्टी करतात. हा जो काही प्रकार सुरू आहे ना पोलिसांचा, त्याबद्दल बीड जिल्ह्यातील जनतेत प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. बरं, पोलीस तर पोलीस, स्थानिकचा एकही पुढारी या ठेवीदारांच्या बाजूने उभा राहायला तयार नाही. स्थानिकचे आमदार असतील, मंत्री असतील, यांना देखील या ठेवीदारांच्या प्रश्नाशी देणं घेणं नसल्यासारखं हे वागू लागले. मग यांना सुद्धा निवडणुकीच्या काळात कुटेंकडून काही पॅकेज मिळालं का अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. एकूणच काय तर कुटे यांनी पैशाच्या जीवावर किंवा पोलीस पुढाऱ्यांच्या तोंडाला पैशाची पट्टी बांधून त्यांना गप्प केलंय की काय असा प्रश्न आता सर्वसामान्य ठेवीदारासमोर निर्माण झालेला आहे. कुटेंची ज्ञानराधा का बंद पडली या पाठीमागं कुटेंची ऐश आरामात आणि मौज मस्ती करण्याची जी काही त्यांचे विचार होते, त्यांनी ज्या पद्धतीनं राहणीमान होतं, त्यामुळं खरोखर ज्ञानराधाच्या ठेवीदारांना फटका बसला. हजारो कोटी रुपये हे स्वतःच्या कंपनीसाठी किंवा उद्योग व्यवसायांसाठी त्यांनी वापरले, त्याची कुठलीही लिखापडी केली गेली नाही, त्याचे कुठलेही ताळेबंद किंवा नफा तोटा पत्रक प्रसिद्ध केलं गेलं नाही. कुणाचंही बंधन नसल्यामुळं त्यांनी आपल्या मनाला येईल त्या पद्धतीनं कारभार केला आणि जेव्हा हा कारभार उघड होणार असं लक्षात आलं तेव्हा त्यांनी पोलिसांचा आसरा घेतला. म्हणजे बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे अनेक ठेवीदारांना कन्व्हिन्स करत होते on behalf of Suresh Kute. जसं काही कुटेंचे ठाकूर हे अधिकृत वकील आहेत अशा पद्धतीनं जर का एखादा ठेवीदार त्यांच्याकडे गेला तर सांगितलं जायचं की तुम्ही जर का गुन्हा दाखल केला किंवा केस रजिस्टर जर का केली तर हजारो ठेवीदारांना जे काही चार दोन दिवसात पैसे मिळण्याची अपेक्षा आहे ते पैसे मिळणार नाही, जोपर्यंत कोर्टाचा निकाल येणार नाही तोपर्यंत पैसे मिळण्याची शक्यता नाही असं म्हणून त्याला थांबवलं जायचं. आणि तरी देखील एखाद्याने न्यायालयातून गुन्हा दाखल करण्याचे आदेश जर का आणले तर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्याच्याबरोबर सेटलमेंट केली जायची. तोपर्यंत पोलीस अधीक्षक यांचे प्रत्येक पोलीस ठाणे प्रभारीला हे आदेश होते की थेट गुन्हा दाखल करू नका. असं का? याचं उत्तर पोलीस अधीक्षक स्वतःहून कधी येऊन देत नाहीत. त्यांना जर का मीडियाने विचारलं तर ते फक्त एवढंच सांगतात की आमचा बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या बाबतीत पॉझिटिव्ह हेतू होता, सामंजस्य असावं, चार दोन पैसे मिळावेत, गुन्हा दाखल झाला तर अमुक होईल तमुक होईल. पण हे सांगणं काम नाहीये पोलिसांचं, हे काम न्यायालयाचं सुद्धा नाहीये. जर का त्यांना एवढाच कळवळा होता आणि एवढा कॉन्फिडन्स जर का होता तर मग आतापर्यंत कुटेंनी पैसे का दिले नाहीत? आणि दुसरी गोष्ट, याच पोलीस अधीक्षक कार्यालयात असलेल्या आर्थिक गुन्हे शाखेच्या एका पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याला एक कोटीची लाच मागितल्या प्रकरणी जर का अटक केली जात असेल तर पोलिसांवर तरी कसा विश्वास ठेवायचा की पोलीस कुटेंच्या बाजूने नाहीत, पोलीस कुटेंना पकडून आणतील. पोलिसांनी गेल्या चार दिवसापर्यंत म्हणजे न्यूज अँड व्ह्यूजने नेमकी ज्ञानराधा का बुडाली ही सिरीज सुरू सुरू करायच्या अगोदरपर्यंत suresh kute यांच्यासोबत साठगाठ करत किंवा हातमिळवणी करत ठेवीदारांना वेड्यात काढण्याचा उद्योग केला. मात्र जेव्हा आम्ही या सिरीजच्या माध्यमातून ज्ञानराधा का बुडाली याची कारणावर आम्ही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलीस आणि suresh kute या दोघांचे धाबे दणाणले आहेत आणि suresh kute हे गेल्या चार पाच दिवसापासून बीड जिल्ह्यातून गायब झालेले आहेत. ते कुठं आहेत? काही जण सांगतात सोलापूरला आहेत, काही जण सांगतात बँगलोरला आहेत, काही जण सांगतात आता ते दुबईला जाणार आहेत, त्यांचे त्यांना माहिती. पण ज्या पद्धतीनं suresh kute यांना पोलिसांनी संरक्षण दिलं, पाठीशी घातलं आणि त्यांच्या पैशावर मौज मजा केली, त्या पोलीस अधीक्षकांपासून ते शिपायापर्यंत अनेकांची चौकशी होणं गरजेचं आहे. याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर फूस नव्हती ना, त्यांचा तर पाठबळ नव्हतं ना, कारण कुटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्याच्यामुळं त्यांनी भाजपला देखील काही फंडिंग केली आणि म्हणून त्यांना गृह मंत्रालयाच्या पोलिसांकडून वाचवलं जात होतं, अशी सुद्धा शंका आता व्यक्त केली जाते. एकूणच काय तर पोलिसांनी आता हात वर केले असले तरी देखील पोलिसांनी स्वतःचं पोट भरल्यानंतर हात वर केलेले, ठेवीदारांच्या पोटात मात्र खड्डाच पडलेला आहे. त्यांच्या ठेवीवर जो दरोडा घातला गेलेला आहे तो दरोडा हा दिवसाढवळ्या व्हाईट कॉलर म्हणून फिरणाऱ्या सुरेश कुटेंसारख्या लोकांनी घातलेला आहे. त्यामुळं कुटेंवर कारवाई होणं आवश्यक आहे. कुटेंच्याकडून पै ना पै वसूल करून घेणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागत नाही, शेवट होत नाही, छडा लागत नाही, तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज हा या प्रकरणात सर्व ठेवीदारांच्या बाजूने त्यांच्या पाठीशी खंबीरपणा उभा असेल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.